राम राम शेतकरी मंडळीनो, मी Kumar kalyanrao Bhavar patil आपल्या साडेपाचशे केशर आंब्यांच्या दहा बाय पंधरा फूट अंतरावर केलेल्या बागेमध्ये सर्वांचं आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये स्वागत करतो. आपण बघू शकता की दोन हजार वीसमध्ये जूनच्या या झाडांची आपण केशर आंब्यांची लागवड केली होती आणि आज जवळजवळ चार वर्षे या आंब्यांना आपल्याला आता पूर्ण होत आलेले आहे. आणि अशा पद्धतीनं बघू शकता की आंब्यांची जी उंची आहे ती दहा ते बारा फुटापर्यंत आणि त्याचा जो व्यास आहे, घेर आहे, तो पण जवळपास पंधरा फुटापर्यंत झालेला आपल्याला दिसतोय. आणि आंब्याला मोठ्या प्रमाणावर मोहर लागलेला आपल्याला दिसतोय. कुठल्याही रासायनिक खतांचा आपण इथे वापर केलेला नसून फक्त शेणखताचा इथे आपण वापर करत असतो. बागेमधल्या जवळजवळ सर्वच झाडांना मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीनं या बार हा किंवा मोहर ज्याला म्हणतो तो फुटलेला आपल्याला दिसतोय आणि अत्यंत सुंदर झाडांची वाढ होत असताना आपल्याला दिसते. धन्यवाद.